आपण पाहत आहात Press Media News.
शिर्डी साईचरणी 68 लाखांचा मुकुट. शिर्डीच्या श्री साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव झोळीत भरभरून दान देत असतात. आज दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी आंध्र प्रदेशमधील गुंटूर येथील एका साई भक्तानं श्री साईचरणी 788.44 ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केला असून या मुकुटाची किंमत अंदाजे 68 लाख रुपये असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर भाप्रसे यांनी दिली आहे.
सर, काय नेमकं दान आज आलेलं आहे बाबांना आणि किती रुपयाचं?
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त जे आहेत ते जगभरातून येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये ते भरभरून दान देतात. आज या ठिकाणी आंध्र प्रदेशमधील एक साईभक्त आहेत, त्यांनी जवळपास 788 ग्रॅमचा सोन्याचा अत्यंत आकर्षक असा मुकुट जो आहे तो बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे आणि त्याची किंमत जी आहे जवळपास 68 लाख रुपये आहे. या ठिकाणी जे दान दिलं जातं त्या दानाचा अत्यंत चांगल्या रीतीने सदुपयोग होतो, म्हणून अत्यंत श्रद्धेने आणि विश्वासाने साई भक्त जे आहेत ते या ठिकाणी बाबांच्या चरणी दान अर्पण करत असतात.
सर, हे मुकुट जे दान केले जातात, त्या मुकुटाचा वापर कसा कुठे केला जातो?
जे मुकुट या ठिकाणी अर्पण केले जातात त्यावेळी त्यांचा बाबांच्या आरतीच्या वेळेस, त्याचप्रमाणे वर्षभरामध्ये जे उत्सव होतात त्यावेळेस बाबांना तो मुकुट जो आहे तो चढवला जातो.
सर, हे जे मुकुट आहे भाविकांनी आज देणगी स्वरूपात साईबाबा संस्थानात दिला, या मुकुटाचा वापर आता कसा करतात सर?
आज संध्याकाळची आरती राहील. दिवसभरामध्ये ज्या आरती होतात त्या आरतीच्या वेळेस आपण हा मुकुट वापरतो. त्याचप्रमाणे जे उत्सव वर्षभरामध्ये होतात त्या वर्षभरामध्ये सुद्धा मुकुट जो आहे तो आपण बाबांना चढवतो. तर नियमितपणे जो आहे तो आरतीसाठी किंवा उत्सवाच्या वेळेस जे आहे हा मुकुट जो आहे तो वापरला जाईल.
हिंदी में बताइए सर, मेरी तरफ देखकर.